जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील शिवण नदीवरील बहुप्रतीक्षित बिलाडी धरण प्रकल्प अखेर मार्गी लागला असून, या प्रकल्पाला गती देण्याचे श्रेय माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या पाठपुराव्याला जाते, असे प्रतिपादन त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित उपस्थित होत्या. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माहिती देताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, 1999 साली तत्कालीन मंत्री म्हणून त्यांनीच या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली होती, त्यानंतर 2008 मध्ये प्रकल्पाला मूळ प्रशासकीय मान्यता मिळाली व भूमिपूजनही झाले, मात्र शेतकरी मोबदला आणि खामगाव गाव बुडीत जाण्याच्या भीतीमुळे हा प्रकल्प तब्बल दीड दशक रखडला होता. या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी शासन, प्रशासन व ग्रामस्थ यांच्यात समन्वय साधत मध्यम मार्ग काढण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पुनर्वसनाऐवजी धरणाची उंची कमी करून खामगावसाठी संरक्षक भिंत बांधण्याचा निर्णय घेण्यात आला असून, त्या भिंतीचे काम सध्या सुरू आहे, यामुळे पुनर्वसन टाळले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. प्रकल्पाचा तांत्रिक तपशील व लाभ. आमदार डॉक्टर गावित यांनी दिलेल्या माहितीनुसार, नंदुरबार तालुक्यातील बिलाडी गावाजवळ शिवण नदीवर उभारण्यात येणारा हा माती धरण प्रकल्प असून पाणी साठवण क्षमता 3.72 दशलक्ष घनमीटर असणार आहे. तर या प्रकल्पाचे सिंचन क्षेत्र सुमारे 830 ते 1830 हेक्टर शेती पाण्याखाली येणार आहे. या धरणाची भिंत 207 मीटर लांब, पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण, चार वक्राकार गेट असणार आहे. या प्रकल्पास नवीन बजेटनुसार 2024 मध्ये 113 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे विरचक धरणातील ओव्हरफ्लो पाणी गुजरातमध्ये न जाता नंदुरबार जिल्ह्यात अडवले जाणार, त्यामुळे जलसंधारण होऊन स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतीला मोठा फायदा होणार आहे. या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली असून येत्या 2 ते 3 वर्षांत हा प्रकल्प पूर्णत्व येणार आहे. खामगाव शाळेजवळ खोदकाम सुरू असून मोठ्या मशिनरीचा वापर केला जात आहे. उर्वरित जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया वेगाने सुरू असून शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. प्रकल्प पुढील 2 ते 3 वर्षांत पूर्ण होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आदिवासी भागासाठी जलसुरक्षा. नंदुरबारसारख्या आदिवासी भागात जलसुरक्षा व शेती विकासासाठी धरण प्रकल्पांना प्राधान्य देण्याचे धोरण असल्याचे सांगत आमदार डॉक्टर गावित यांनी हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडेल, असा विश्वास व्यक्त केला. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनीही प्रकल्पासाठी केंद्र व राज्य शासनाकडून आवश्यक सहकार्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. सोबतच नंदुरबार जिल्हा लगत असलेल्या गुजरात राज्यातील तापी नदीवरील उकाई धरणाच्या महाराष्ट्राच्या हद्दीतील 5 TMC पाण्याचा साठा हा नंदुरबार जिल्ह्याला मिळणार असून त्याचा नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, नंदुरबार व नवापूर यांना लाभ होणार असून नंदुरबार तालुक्यातील 64 गावे तर अक्कलकुवा तालुक्यातील 32 गावांना आणि नवापूर तालुक्यातील 10 गावांना शेतीच्या उपयोगासाठी पाणी मिळणार असून या प्रकल्पासाठी जवळपास 900 कोटींचा खर्च अपेक्षित असल्याची माहिती आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बिलाडी लपा योजना बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही ही योजना प्रपोज केली होती 1999 साली, परंतु सर्व प्रयत्न करत करत शेवटी 2008मध्ये त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही भूमिपूजनसुद्धा केलं होतं. परंतु जमीन अधिग्रहण असेल, गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असेल खामगावचा, त्याच्यामुळे अडचणी येत गेल्या आणि मग ह्या अडचणी सुटत नसल्यामुळे शेवटी आम्ही ठरवलं की या धरणाची उंची कमी करायची आणि खामगावचं पुनर्वसन न करता आपण उंची कमी करून काही गावं थोडं कमी होतील, परंतु वंचित राहणार नाही शेतकरी, म्हणून आम्ही याला 2000 ऑगस्ट 24ला आम्ही दुसरी मान्यता दिली आणि ती मान्यता दिल्यानंतर त्याचं संरक्षण भिंत बांधायची, जेणेकरून खामगावला त्याचे पाण्याचा त्रास होणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मार्च 25पर्यंत जवळजवळ 17 कोटी 76 लाखाचा खर्च आपण तिथे केलेला आहे. या बिलाडी लपाला 113 कोटी ते प्रशासकीय मान्यता दिली आहे आणि हे 2 ते 3 वर्षात हे काम पूर्ण होणार आहे. सर्वसाधारणपणे 830 हेक्टरपेक्षा जास्त जमीन पाण्याखाली येणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं बिलाडी असेल, नंदुरबार असेल, त्याच्यानंतर करसकोपे असेल, सुंदरते असेल, नवे असेल, या गावांना पाणी पुरवठा होणार आहे, सिंचनाचा लाभ मिळणार आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की खूप प्रलंबित प्रश्न सुटेल. राहिलेली जी गावं आहे खालची किंवा नंदुरबार तालुक्यातली पश्चिमेकडली गावं आहे, त्या गावांना सुद्धा आपण उकाईच्या बॅकवॉटरमधून पाणी उचलून पश्चिमेकडचा भाग 100% इरिगेशन होईल याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. आता बिलाडीचं काम पूर्ण झालं आहे, 2 ते 3 वर्षात ते काम पूर्ण होईल आणि जे उकाईचं बॅकवॉटरमधून आपण पाणी उचलणार आहे त्या पाण्यासाठी आपण जे काही त्या ठिकाणी बोर करणार आहोत तापी नदीमध्ये किंवा जिथून आपण पाणी उचलणार आहोत त्याची आपण गुजरात सरकारकडून परवानगी मागितली आहे आणि ती परवानगी मिळाली तर नंदुरबार तालुक्यातील जवळजवळ 64 गावांना शेतीसाठी पाणी मिळू शकेल. त्याचबरोबर अक्कलकुवा तालुक्यातील 32 गावांना आणि नवापूर तालुक्यातील 10 गावांना या सिंचनाचा लाभ होईल आणि त्यामुळे या प्रकल्पाला सुद्धा सर्वसाधारणपणे 900 पेक्षा जास्त कोटी खर्च लागेल आणि अशा पद्धतीने एक सिंचनाची सुरुवात चांगल्या रीतीने होईल आणि तिन्ही तालुक्यांना याचा फायदा होत असल्यामुळे निश्चितच उत्पन्नामध्ये त्याची वाढ होईल आणि त्याचबरोबर रोजगाराचं सुद्धा या ठिकाणी संधी लोकांना मिळू शकेल. आम्ही आमचा विकासासाठी आम्ही राजकारणामध्ये आलो आहे. या जिल्ह्याचा विकास व्हावा, इथल्या माणसाचा विकास व्हावा, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी याच्यासाठी आम्ही लोकांसाठी कामं करतो, लोकांच्या हिताची आम्ही कामं करतो आणि काय काम करतो हे आम्ही अगोदर सांगताना आमचं नियोजन हे आहे, हे करणार आहे आम्ही सांगतो, त्याचं पत्र देतो आणि मंजूर होतं. मंजूर झाला होणार आहे किंवा झालं असल्या माहीत झाल्याबरोबर लोक पत्र देतात आणि त्याचं क्रेडिट घ्यायला पाहतात. मी मागेच म्हणत होतो की तापी सिंचन महामंडळाचे उपाध्यक्ष झाले ते, त्यावेळेला ते आम्ही असं करू तसं करू, त्यावेळेला मी म्हटलं होतं ज्या माणसाला फावडा सुद्धा विकत घ्यायची परवानगी नाही त्या महामंडळामध्ये, तो माणूस विकासाच्या गोष्टी, पाटाच्या गोष्टी, धरणाच्या गोष्टी करायच्या, त्याने त्या महामंडळाचं उपाध्यक्ष असताना काही केलं नाही. आणि आता आम्ही प्रकाशा बुराईचा प्रकल्प असेल त्याला मान्यता मिळवून दिली, त्याचं टेंडर फायनल करायला लावलं, त्याचं काम सुरू झालं, तेव्हा आम्ही पत्र दिलं म्हणून झालं. अरे पत्र गण देतात, पत्र द्यायची लोकांना हौस असते, पण त्याचा पाठपुरावा करायचा मनापासून करावं याची इच्छा कधी नसते. एखादं उदाहरण हे माणसं जे बोलतात त्याने एखादं उदाहरण सांगावं की आम्ही पत्र दिलं ना खरोखरच लोकांच्या हिताच्या कामासाठी आम्ही प्रयत्न केला. म्हणून अशा लोकांचा किती काय म्हटले लोक विश्वास ठेवत नाही, लोकांना माहीत आहे कोण विकास करतं, त्याच्यामुळे असे पत्र देणारे गण निर्माण झाले जरी असले तरी हे काम कोण करतं हे लोकांना विश्वास आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. बुराईचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये पाईपलाईन टाकायची मंजुरी पहिलीच मिळालेली आहे, त्याच्यामुळे पाईप टाकण्याचं काम वेगळं सुरू आहे. त्याच्याचबरोबर उकाईचं पाणी म्हणजे तापी नदीचं पाणी उचलून आपण पहिला स्टेप आहे निंबेलचं धरण बांधतोय, त्या धरणामध्ये टाकणार आहोत. तर त्याच्यामुळे आता तिथे धरणाचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे तो पहिला टप्पा होईल. नंतर दुसरा टप्पा शनी मांडजवळ होणार आहे, तर त्या ठिकाणी आपण पाणी टाकायला हे याची मंजुरी झाल्यानंतर त्याची मंजुरी मिळेल आणि पाईपलाईनचं काम चालू आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की कदाचित या वर्षभरात किंवा पुढच्या वर्षापर्यंत पूर्वेकडील सर्व आमच्या शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ त्यांना मिळेल. विरचक धरण हे खरं तर आम्ही नंदुरबार शहराला पाणी पुरवठा व्हावा, पुरेसा व्हावा म्हणून आम्ही ते बांधकामाला आदिवासी खात्याने मान्यता दिली होती. ते धरण बांधलं गेलं, पण कालांतराने त्या धरणावरून शेतीच्या सिंचनासाठी पाणी राखीव झालं, काही गावांना पिण्याच्या पाण्यासाठी राखीव झालं आणि शहर पण झपाट्याने वाढलं. त्याच्यामुळे पाण्याची जी रिक्वायरमेंट आहे शहराची तीही वाढली आणि या सर्व गोष्टीमुळे आज त्या ठिकाणी जे विरचक धरणामध्ये पाणीसाठा आहे तो पाणीसाठा पाऊस जर कमी पडला तर मी सांगितलं शेतीला असेल, विरचक धरणाच्या आजूबाजूचे गावं असतील किंवा नंदुरबार शहराला पाणी पुरवठा पुरेसा होत नाही आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही काही दुसरे उपाय सुरू करायचे ठरवले. त्याच्यामध्ये एक उपाय म्हणून आम्ही नंदुरबार शहराला जेव्हा पाण्याची गरज पडेल त्यावेळेला आम्ही तापी नदीवरून पाणी द्यायचं नियोजन सुरू केलेलं आहे.